पंचपक्वान्नांनी सजलेल्या ताटात जिचे स्थान अगदी कोपऱ्यात जरी असले तरी जेवणाची चव वाढवणारी अशी ही चटणी. तर आज आपण बघणार आहोत एक वेगळ्या प्रकारची चटणी, ज्याचं नाव आहे हिंगा चटणी. तर त्यासाठी मी एका पळीत तेल तापत ठेवते आणि ह्या तेलात आपण मिरच्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जितपत तिखट हवं असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही मिरच्यांचा वापर करू शकता. मी इथे 2 ते 3 मिरच्या तळून घेतेय. मिरच्या छान खरपूस अशा तळून झाल्यानंतर आपण त्यात 1 चमचा Hing घालून घेणार आहोत. आणि गॅस बंद करून हे मिश्रण गार करून घेणार आहोत. आता आपण नेहमीच्या पद्धतीने चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात हिरवीगार स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं डाळही घालून घेते. चटणीची टेस्ट वाढवण्यासाठी किंचितसा कैरीचा किसही घालून घेते. तो टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता. आणि आपण जे मिरची आणि हिंगाचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते ह्यात घालून घेऊया. चवीनुसार मीठ, किंचितशी साखर आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आहा, किती सुंदर रंग आलेला आहे या चटणीचा. आता आपण ह्या चटणीवर घालण्यासाठी फोडणी करूया. त्यासाठी परत एकदा मी पळीवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात जिरंही घालूया आणि परत एकदा स्वादासाठी आपण Hing घालून घेणार आहोत आणि कढीपत्त्याची पानं. छान अशी खमंग फोडणी आपण आपल्या चटणीवर घालून घेऊया.
परफेक्ट अशी आपली ही हिंगा चटणी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही चटकदार चटणी तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थासोबत म्हणजे इडली, मेदूवडा, डोशासोबत सर्व करू शकता किंवा पराठ्यासोबतही सर्व करू शकता. अशी ही भन्नाट चवीची konkani recipe वाढवेल तुमच्या जेवणाची रंगत. चव अशी की वा. तर अशी ही डायजेस्टिव्ह एजंट म्हणून काम करणारी हिंगा चटणी तुम्हीही जरूर करून बघा. बरेचदा हिंगाचा वापर ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी केला जातो. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.